ऊसतोड मजुरांसोबत संक्रांत साजरी करत वेध फाउंडेशनचा आदर्श उपक्रम. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही वेध फाउंडेशनच्या वतीनं सलग पंधराव्या वर्षी मकर संक्रांत उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी या उपक्रमासाठी अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना, सातारा इथं संक्रांत साजरी करण्याची निवड करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर स्वातीताई मोराळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कार्यक्रमाचं नियोजन जयश्री कुऱ्हाडे, उषा गवळी, संपत्ती कदम, उज्ज्वला सोनावणे, उपाध्यक्ष नितीन बिचुकले व प्रवीण शिरसाट यांनी केले. यावेळी ऊसतोड महिला कामगारांना चटया, ब्लँकेट, स्टोल, लहान मुलांना थंडीपासून संरक्षणासाठी टोप्या तसेच पुरुष कामगारांना ब्लँकेट, टॉवेल व टोप्यांचं वाटप करण्यात आले. ऊसतोड कामगार, विशेषतः महिला कामगार आपल्या गावापासून दूर राहून कष्टाचं काम करतात. त्यामुळे त्यांना सण उत्सव नीट साजरे करता येत नाहीत. त्यांच्या आनंदात सहभागी व्हावा आणि त्यांच्यासोबत सण साजरा करता यावा या उद्देशानं वेध फाउंडेशन दरवर्षी मकर संक्रांत ऊसतोड कामगारांसोबत साजरी करते. या उपक्रमाची सुरुवात कशी झाली याविषयी माहिती देताना डॉ ॲडव्होकेट डॉक्टर स्वातीताई मोराळे म्हणाल्या की सुमारे पंधरा वर्षापूर्वी संभाजीनगरहून संक्रांतीच्या दिवशी तुळजापूरला जात असताना शहागड साखर कारखान्याजवळ एक महिला कोपऱ्यात रडताना दिसली. चौकशी केली असता दारू पिणाऱ्या पतीनं संक्रांतीसाठी साडी मागितल्याच्या कारणावरून तिला मारहाण केल्याचं समोर आले. या घटनेनं मन हेलावून गेलं आणि त्यातूनच अशा कामगार महिलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणण्यासाठी या सामाजिक उपक्रमांची सुरुवात करण्यात आली. आज अनेक दानशूर व्यक्ती या उपक्रमासाठी मदत करत आहेत. ही मदत योग्य गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं काम स्वातीताई मोराळे व त्यांची संपूर्ण टीम वेध फाउंडेशनच्या माध्यमातून प्रामाणिकपणे करत असल्याचं यावेळी सांगण्यात आले. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.